नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या योजना मार्गदर्शन या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. लाडक्या भगिनींसाठी लाडकी बहीण योजनेबाबत एक अत्यंत न्यू अपडेट आहे, पण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी बंधू भगिनींनो, आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन आणि अपडेट माहिती सर्वात अगोदर पाहता येईल. तर नवीन अपडेट काय आहे, चला तर मग जाणून घेऊया. गेल्या अर्थसंकल्पात सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1500 रुपये देण्याचे सरकारने जाहीर केले होते. महत्त्वाचे म्हणजे आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचा आश्वासनही महायुती सरकारने देण्यात आली होती. मात्र आता निवडणूक होऊन जवळपास 3 महिने उलटले आहेत, मात्र 2100 रुपयांची घोषणा अद्यापही झालेली नाही. त्यामुळे ही घोषणा नेमकी कधी होणार याकडे भगिनींचे लक्ष लागले आहे. आत्ताच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात 2100 रुपयाची घोषणा होण्याची शक्यता आहे. राज्यात 1 मार्च रोजी अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे. या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजितदादा पवार लाडक्या भगिनींना 2100 रुपये देण्याची घोषणा करू शकतात, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता लाडक्या भगिनींचे लक्ष 1 मार्च रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे लागलं आहे. यापूर्वी महायुतीच्या अनेक नेत्यांनी अर्थसंकल्पानंतर महिलांना 2100 रुपये देण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र असं असलं तरी महिला व बालविकास विभागाने अद्याप 2100 रुपयांबाबत कोणतेही प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे पाठवलं नसल्याचं सांगण्यात येत आहे. मार्च महिन्यात तरी लाडक्या भगिनींना 2100 रुपये मिळणार का याकडे महिलांचे लक्ष लागले आहे. अपात्र ठरण्यात आले आहे. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांची संख्या 2,30,000 आहे, तर वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिलांची संख्या 1,10,000 आहे. कुटुंबातील सदस्यांची नावे, चारचाकी गाडी असेल, नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असेल आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची संख्या 1,60,000 आहे. अशा एकूण 5 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. तरी या महिलांकडून कोणतेही पैसे परत घेतले जाणार नाहीत, असे सरकारने स्पष्ट केले आहे. अपात्र महिलेकडून कल्याणकारी संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेले सन्मान निधी परत घेणं उचित ठरणार नाही. कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै 2024 ते डिसेंबर 2024 देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, असे महिला व बाल विकास मंत्री यांनी सांगितले आहे. तर बंधू भगिनींनो, ही होती आजची नवीन अपडेट. आपणास व्हिडिओ उपयुक्त वाटले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.